उरणमध्ये बावीस वर्षीय तरुणीची निर्घृण हत्या करून तिचे हात व स्तन कापून तिचे तोंड दगडाने ठेचले व तिच्या गुप्तांगावर वार केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. यशश्री शिंदे असे या पीडितेचं नाव असून या घटनेने राज्यभरात मोठी खळबळ उडाली आहे. याच पार्श्वभूमीवर आज विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी पीडित कुटुंबाची भेट घेतली. माध्यमांना प्रतिक्रिया देताना अंबादास दानवे म्हणाले की, पोलीस येत्या अठ्ठेचाळीस तासात आरोपीला निश्चितच शोधून काढतील. तसेच याविषयी आम्हाला राजकारण करायचं नसून पीडितेला न्याय मिळावा हीच इच्छा असल्याचं देखील अंबादास दानवे म्हणाले.
दुर्दैवी घटना या उरणमध्ये घडलेली आहे आणि जी पीडित आहे तिच्या कुटुंबियांची आम्ही भेट घेतलेली आहे. अशा घटना कोणावरही येऊ नये, पण ज्या दुर्दैवी पद्धतीनं या मुलीची हत्या झालेली ते निषेधार्ह तर आहेच. आरोपींना आता जनतेची मागणीच असते की आरोपींना ताबडतोब फासावं लागतं, पण आपल्याला तर कायद्याच्या प्रोसेसने जावं लागेल. आणि मला वाटतं पोलीस तपास करतात, परंतु ही घटना घडली याचा अर्थ असा की ही व्यक्ती या मुलीचा अशा पद्धतीनं हत्या करण्यासाठीच इथं आलेली होती. आणि असं असताना पोलिसांना तिने इंटिमेट केलेलं नव्हतं, पण तिनं काही मित्रांना कळवलेलं होतं. पोलिसांनी त्यांच्या पद्धतीनं तपास केलेला आहे, पण हे सत्य की अजून आरोपी पकडलेला नाही.
सर, ही चौकशी सीआयडी कडे देण्याची मागणी होते, या संदर्भात काही?
मला वाटतं आपण घाई करू नये, अजून पोलिसांना थोडासा वेळ दिला पाहिजे. या थोड्या वेळात जर नाही झालं तर पुढचे विषय करता येईल, परंतु पोलीस मला असं वाटतं, मला वाटत नाही फार वेळ लागेल. येणाऱ्या चोवीस अठ्ठेचाळीस तासात पोलीस शंभर टक्के आरोपीला पकडू शकतील असं मला तरी वाटतं.
आज आयुक्तांची आता भेट घ्यायला चाललेले आहात आपण,
हो हो आयुक्तांशी बोलू नये या सगळ्या विषयात. आता सगळ्या गोष्टी काय चार लोकांमध्ये नाही बोलतायत. काही गोष्टी घटना नेमकी घडलेली कशी आहे, आरोपी कोण आहे, तो कुठे जाऊ शकतो, पोलिसांना शंभर टक्के सीडीआर रिपोर्ट तो कळेल. तो काही कुठे जाऊ शकत नाही, या देशाच्या बाहेर जाऊ शकत नाही, कुठे पळून जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे तो तर पोलीस पकडतील, आपले पोलीस तेवढे सक्षम आहे.
पण याचा आता राजकारण आता भाजपने सुरू केलेलं दिसतंय.
मला असं वाटतं मी या पीडितांच्या कुटुंबियांना भेटायला आलेलो आहे. मला कोणत्याही राजकीय इथं कोणत्याही प्रकारचा इंटरेस्ट नाही, मी त्याच्यावर राजकीय बोलायचं पण मला आवश्यकता वाटत नाही. पण जो जो अन्याय झालेला आहे त्या मुलीचा जो मारेकरी आहे त्याला ताबडतोब पकडलं पाहिजे, हीच माझी मागणी आहे. बाकी भाजप काय करत असेल, अन्य पक्ष काय करत असेल याच्याशी मला काही देणं घेणं नाही. मला असं वाटत नाही याच्यात राजकारण आणावं, फक्त पीडितेला न्याय मिळावा ही माझी भूमिका आहे.
Okay, thank you.